नमस्कार मित्रांनो, आपल्या कुटुंबातील व्यक्तींचे संजय गांधी निराधार योजना म्हणजेच आपण त्याला डोल असेही म्हणतो. जर या योजनेचा लाभ आपण घेत असो किंवा एखाद्याने या संजय गांधी योजनेकरिता अर्ज केलेले असेल तर एक छान खुशखबर आपणाकरिता येथे आलेली आहे. मित्रांनो, 2 महिन्याचे पैसे हे आलेले आहेत. तर हे 2 महिन्याचे पैसे प्रत्येक जिल्ह्यांकरिता राज्य सरकारच्या माध्यमाद्वारे पाठवण्याचे कार्य येथे पूर्ण झालेले आहे. मित्रांनो, तर यात येणारे कोणकोणते जिल्हे आलेले आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ दिले जाणार आहेत ते सर्व काही आपण या आलेल्या नवीन GRच्या व या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओला न पळवता पूर्ण पाहून घ्या, सगळी माहिती मिळून जाईल. या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असतील तर त्यांनीही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यापुढील येणारे सर्व अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर हा आलेला शासनाचा GR आपण सर्वप्रथम पाहून घेऊया. येथे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे हे विवरण आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे महाराष्ट्र शासनातर्फे 10 डिसेंबर 2024 असा हा GR देण्यात आलेला आहे. तर असा हा आलेला GR संपूर्ण आपण शासनाचा जो निर्णय आहे तो आपण येथे पूर्ण हे पाहून घेणार आहोत. तर हे कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. शासन निर्णय असा असेल, सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी 300 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 195,28,44,500 इतका निधी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे. आता हे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांच्या 2024 या कालावधीच्या खर्चासाठी 46,82,12,689 इतका निधी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे वितरित करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तसेच मासिक विवरणपत्रानुसार निधी पुढे मागे ओढून घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व संनियंत्रण प्रणालीवर देण्यात आलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदरहू योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयीन योजनेतील लाभार्थ्यांची माहिती हे प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी असेही येथे सांगण्यात आले आहे. म्हणजे हे मिळणारे पैसे त्यांच्या DBT द्वारे मिळणार आहेत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे हे जे लाभ आहे हे कोणत्या जिल्ह्यांकरिता मिळणार आहे त्याची यादी देखील आपण येथे पाहून घेऊया, कोणत्या जिल्ह्यांना याचे ही आर्थिक मदत मिळणार आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना याच्यामधील जिल्हे आहेत पहा. तर याच्यामध्ये कोकण विभाग असेल, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग, औरंगाबाद विभाग इतके विभाग आहेत. तर याच्यामध्ये येणारे पहा, याच्यामध्ये सर्वात प्रथम आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे झाले कोकण विभाग. त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार हे झाले नाशिक विभागांकरिता. त्याच्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे झाले पुणे विभागातील. तर त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया हे झाले नागपूर विभाग. त्याच्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे अमरावती विभाग. त्याच्यानंतर औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली हे औरंगाबाद विभाग झाले. असे एकूण हे 46,82,12,689 इतके निधी हे मंजूर झालेले आहे. तर ही जी रक्कम आहे मित्रांनो, ही रक्कम आहे हे फक्त 2 महिन्याचे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2 महिन्याचे पैसे हे त्यांना DBT द्वारे त्यांच्या अकाउंट खात्यावरती डायरेक्ट जमा होणार आहे. ही आलेली सगळी रक्कम जिल्हाधिकारी यांच्याकडे हे पाठवण्यात आलेली आहे. हे थोड्या दिवसामध्ये त्यांच्या त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये ज्यांचे ही संजय गांधी निराधार योजना या श्रावणबाळ योजना याच्यामध्ये ज्यांचे अकाउंट आहेत तर त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे DBT द्वारे डायरेक्ट हे जमा होणार आहेत. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही मित्रांना हे नक्की शेअर करा आणि त्यांनाही याची माहिती मिळू द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसाठी. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.